जय हनुमान तालीम संघ हेदुटणे भव्य कुस्तीचा महासंग्राम दिनांक 19/9/2026 रोजी संपन्न झाला. या कुस्ती स्पर्धेत हेदुटणे ग्रामस्थ मंडळी व पाहुणे मंडळी तसेच कुस्तीपटू मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जय हनुमान तालीम संघाचा आयोजकाने आलेल्या ग्रामस्थांचे व पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच जय हनुमान तालीम संघ हेदुटणे आयोजकाने सर्व देणगीदारांचे मनपूर्वक आभार मानले. या कुस्तीच्या महासंग्रामात कुस्तीपटूंनी सुंदर असे डाव पेच दाखवून प्रेक्षकांचे मने जिंकली. तसेच आयोजकांनी आभार मानले. संयोजक वस्ताद मान्यश्री नारायण भंडारी, मान्यश्री मच्छिंद्र पाटील, मान्यश्री रवी म्हात्रे, मान्यश्री राजेश भंडारी, मान्यश्री दत्ता म्हात्रे, मान्यश्री संदीप भंडारी, मान्यश्री नंदू वाडेकर तसेच मान्यश्री मारुती पाटील साहेबांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी जय हनुमान तालीम संघ हेदुटणे यांच्या वतीने भव्य असा कुस्तीचा महासंग्रामाचा हा कार्यक्रम या गावचे सर्व पेलवान, प्रतिष्ठित नागरिक यांनी सर्वांनी या ठिकाणी हा भव्य असा कुस्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने या हेदुटणे गावाला एक कुस्तीच्या खेळाची परंपरा आहे आणि ही परंपरा आणि संस्कृती जोपासण्याचं काम आज हे गावचे सर्व कार्यकर्ते तसेच गावचे सर्व पेलवान करत आहेत. वास्तविक पाहता कल्याण डोंबिवली महानगरपालिका कुस्तीगीर संस्था आणि ठाणे जिल्हा कुस्तीगीर संस्था या संस्थेच्या माध्यमातून या दोन्ही शहरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक चाचणी स्पर्धा या ठिकाणी होत असतात आणि महाराष्ट्र राज्यासाठी या चाचणी स्पर्धेतून खेळाडू निवडले जातात. आणि म्हणूनच हा कुस्तीचा खेळ वाढावा, कुस्ती ही परंपरागत जपावी, तिची वृद्धी व्हावी म्हणून आमचे सर्व गावोगावचे वस्ताद प्रत्येक गावामध्ये असा हा कुस्तीचा फड भरवत असतात. आणि आजही या हेदुटणे गावामध्ये जय हनुमान तालीम संघ यांच्या वतीने आणि त्यांच्या सर्व गावच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीने हा कुस्तीचा फड या ठिकाणी भरवलेला आहे. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर आता या समोरच आपल्या लहान मुलांच्या कुस्त्या चालू आहेत. हे या महाराष्ट्राचे आणि या देशाचे भावी पेलवान आहेत आणि हे भावी पेलवान तयार करणं हे सर्व आमच्या सर्व कुस्तीगीर पदाधिकाऱ्यांचं आणि गावोगावच्या वस्ताद मंडळींचं हे काम आहे. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये आम्ही या ठिकाणी आखाडे भरवण्याचा कार्यक्रम होत असतो आणि त्याच्यातूनच चांगले पेहलवान आज महाराष्ट्रासाठी खेळत आहेत, ठाणे जिल्ह्यासाठी खेळत आहेत आणि बऱ्याच पेहलवानांचं महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या महासंग्रामामध्ये निवड झाली आणि अनेक या ठाणे जिल्ह्याचे, कल्याण तालुक्याचे पेहलवान आज महाराष्ट्र पोलीसमध्ये, रेल्वेमध्ये भरती झालेले आहेत. म्हणून सर्व तरुणांना विनंती आहे की आपण हा कुस्तीचा मैदानी खेळ आपण प्रत्येकाने खेळावा आणि आपली तब्येत, आपली शरीरयष्टी राखावी अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
हॅलो, आदरणीय मान्यवर जगनशेठ पाटील इतारे विद्यमान सरपंच, माजी पैलवान, एकेकाळचे नामवंत पैलवान.
उद्या सर्व पेलवानांसाठी एक खुशखबर आहे. उद्या महाबीजेच्या यात्रेनिमित्ताने वडवली तालुका कल्याण या ठिकाणी उद्या 3 ते 7 वाजेपर्यंत कुस्त्यांचा महासंग्राम रंगणार आहे. यात्रेच्या निमित्ताने कुस्त्या आहेत, अनेक पेलवान त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि आपणही सर्वांनी, सर्व पेलवानांनी, सर्व कुस्ती शौकीनांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे अशी सर्वांना या ठिकाणी सूचना देतो. कुस्तीचा भव्य महासंग्राम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अति शांततेने आणि संयमेने, शिस्तीने पार पाडायचा आहे.
अनेक आखाडे गाजवले, अशी मंडळी आज एक दुसऱ्याला मिळत आहेत. कुस्तीच्या क्षेत्रामध्ये ओळख निर्माण केलेली ही मंडळी आजच्या घडीला, आज या वयामध्ये कुस्तीचा निकाल मिळाला नाही तर आयोजक जे बक्षीस देतील त्याच्यावर समाधान मानावं लागेल. भंडारीसाठी बाळामामा पाटील, बाळामामा पाटील यांच्याकडनं प्रतीक भंडारी विजय झाला तर 500 रुपयाचं इनाम आलेलं आहे. प्रतीकसाठी 500 रुपयाचं इनाम आलेलं आहे, त्यांनी ते माझ्याकडून घेऊन जायचं आहे विजय झाल्यानंतर. आतिश घरात आपण कुशल पात्रे यांचे संपर्क करायचे. कुशल पाटील नारे, आतिश गरज. हो, सुंदर कुस्ती. पटाला घुसण्या सुंदर प्रयत्न, तिचा ताबा घेतोय प्रत्येक. बघा, 12,000 रुपये आणि एक गदा, 12,000 रुपये. हो, सुंदर कुस्ती. बाहेरून टांग मारण्याचा प्रयत्न. बघा, सर्वांना सूचना, पैलवानांना आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या महाशिवरात्री निमित्ताने बघा, 15 फेब्रुवारी महाशिवरात्री निमित्ताने वर्षानुवर्ष परंपरेचा आखाडा, महाराष्ट्रातील नंबर 1चा आखाडा, श्री प्राचीन ग्रुप केसरी जय हनुमान तालीम संघ नेरळ पनवेल या ठिकाणी महाशिवरात्री निमित्ताने कुस्ती स्पर्धेचं आयोजन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तरी आपण सर्व पैलवान मंडळी.
तर आदरणीय सन्माननीय जयेंद्र संते डीजे मास्टर यांचा या ठिकाणी सन्मान केला जाईल. विनंती करतोय आदरणीय सन्माननीय जयेंद्र संते.
बघा, बिनजोडच्या आणि प्रेक्षणीय कुस्ती मैदानामध्ये चालू आहे. दोन्ही पैलवान तुल्यबळ, प्रतीक भंडारी आणि भीम यादव, महाराष्ट्र चॅम्पियन, अनेक पदक, अनेक पुरस्कारांचे मानकरी, अनेक गदा ज्याच्या नावावरती, मानाच्या गदा या उपभागातील, ठाणे जिल्ह्यातील, ठाणे रायगडमधील असा प्रतीक भंडारी, त्याच्या विरुद्ध लढतोय भीम यादव, मुंबई आर्मीचे पैलवान. वा, डावास डाव प्रतिडाव करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारी पैलवान. चला पुढील ऋषी छत्रपती शिवाजी महाराज की. हो, तुल्यबल कुस्ती आपण पाहतोय. एकेकालचे नामवंत पैलवान. सुंदर कुस्ती. कुस्ती पुन्हा एकदा आखाडे भीम यादव मुंबई.
तर
बघा, समोरच्या कुस्त्या आता जोडल्या त्याच फायनल होतील. आधीमध्ये एकही कुस्ती जोडली जाणार नाही याची नोंद घ्या. कोणीही गडबड गोंधळ करू नका पैलवान. आणि पुढील स्पर्धेच्या सूचना आपल्याला वेळोवेळी दिले जात आहेत. उद्या सुद्धा वडवली या ठिकाणी कुस्ती स्पर्धा होणार आहे. ठीक 3 वाजता कुस्ती स्पर्धेचं आयोजन आहे.
तर ही कुस्ती सुरू आहे दिवंगत सुरेश शेठ माधू जाधव यांच्या स्मरणार्थ सौजन्य कुमार सुरत सुरेश शेठ जाधव यांच्या माध्यमातून या कुस्तीसाठी गदा पुरस्कृत केलेली आहे. त्यांचं देखील विशेष आभार. त्यानंतर
तर बघा, मैदानामध्ये चालू असलेली लवकर.
MCC वाहिनीचे रोशन फराज
चला पैलवान ऋषिकेश कोळी नांदिवली चला. योगेश जळगाव आणि करण मोरे ठाकूरपाडा पैलवान तयार राहायचं.
यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जाईल.
वेदांत पाटील रोहिदान आनंद माटुंगा यही पैलवान तयार चला. ज्यांचे ज्यांचे नाव घेतो त्या पैलवानांनी चला आखाड्यामध्ये. रोशन धुळे कर्जत आणि सरवण कुमार माटुंगा तयार राहायचं. पैलवान नवनाथ सुतार चौधरपाडा, किरण डावले थोळे पनवेल.
आदरणीय सुधीरजी गायन यांचा या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करणार आहोत. मुख्य व्यासपीठावरती दादांना विनंती आहे, या आपण पुढे.
गणेश दादा पाटील जरा बिंदोच्या कुस्तीला टायमावर लक्ष द्या. हो दादा, आनंद पैलवान माटुंगे याचे.
विनंती करतो मुख्य व्यासपीठावरती या, आपला या ठिकाणी सन्मान केला जाईल.
बाहेरून कोणीही आवाज द्यायचा नाही. पैलवान पैलवानाचे काम करतात आणि पैलवान हे तेवढेच तोलामोलाचे आहेत. पूर्ण झोली बांधण्याचा प्रयत्न प्रतीकचा, पाहूया काय होतोय. हो, सुंदर गोष्ट, पण तिथेच बचावात्मक काम केलं येते भीम पैलवांना. समोरून सुंदर झोली मारण्याचा प्रयत्न प्रतीकचा आणि आता मात्र चला पुढील तयार आहे वेदांत पाटील सर, वेदांत पाटील आणि आनंद माटुंगा. हो, सुंदर, वा सुंदर कुस्ती. अटीतटीच्या लढतीमध्ये विजय संपादन केलेला आहे. सर कॅमेरा इकडे बरोबर आहे का बघ सर?
थोड्याच वेळात म्हणजे सुरुवात कुस्तीला झाली आहे. पंच नाना राणे गावातील असो, पाहुणे मंडळी असो, त्या सर्वांना विनंती आपण या व्यासपीठावरती खूप सुंदर अशी बसण्याची व्यवस्था आपल्याला केलेली आहे. मैदानाच्या बाजूला खुर्च्या खूप सुंदर लावलेल्या आहेत, आपण त्याचा आनंद घ्यायचा आहे. बघा या उद्घाटनाच्या कुस्ती दोन्ही पैलवांसाठी आमचे दत्ता पैलवान यांच्याकडनं 100 बघा ही आजची स्पर्धा अनेक युट्यूबर आणि अनेक या चॅनलवाले आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवर मंडळी, दोन्ही पैलवानांना सन्मानचिन्ह, मेडल आणि आर्थिक सहाय्य आपण मैदानाची सुरुवात केली. त्याचबरोबर लगेचच पुढील छोटे मल्ल चला लवकर. बघा आजच्या या स्पर्धेसाठी ज्या ज्या मान्यवरांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे अशा सर्व मान्यवरांची मी या ठिकाणी नाव घेतोय. आदरणीय कुणालशेठ पाटील गोलिवली नगरसेवक, तो प्रमिला मुकेश पाटील धोनी, धोंडू कचरो पाटील अंतरली, जालिंदर चिंतामण काला, सुखदेव पाटील, नवनाथ म्हात्रे, भार्गवी बेलकर, अभिमन्यू फुलोरे, नवनाथचंद्र वायले, नरेश दत्तू पाटील, मच्छिंद्र दगडू, गणेश मधू वायले, जितेंद्र बेलकर, रुपेश पाटील बेलीकर, पंढरीनाथ पाटील, संतोष कालन, लालचंद भंडारी, सुरज जाधव, वचन कालन, किशोर कालन, पिंटू कालन, सोपान कालन, जयंत भंडारी, मंगेश जाधव, गणेश जाधव, रमेश जाधव, सुरेश कालन, शशी शेठ, शिवाजी कालन, पंडित कालन, विश्वास पाटील, हरीश भंडारी, चिंतामण पाटील, गुरुनाथ पाटील, चंद्रकांत पाटील, हरिचंद्र कचरू भंडारी, भगवान पाटील, मनोहर पाटील, रमेश पंडित भंडारी, राजू बाबुराव संते, सुखदेव कालन, फुलाजी कालन, जयेंद्र कालन, किशोर कालन, बिंदास कालन, बाळाम बारकू कालन, पांडुरंग कालन, चामुंडा दूध डेअरी, संगीता बरसा, Bharat hardware, eat repeat beer shop, Krishna collection, Ashutosh Kalan, किराणा स्टोअर, रुपेश कालन, नितीन कालन, निलेश कृष्णा म्हात्रे, जयदा चिंतामण कालन, रमण पाटील, अनंता पाटील, महाराज वैभव भंडारी, मनोज म्हात्रे, दशरथ भंडारी, हेदुटणे, कृष्ण.